दिव्यातील बेडेनगर येथे एका काल परप्रांतीय फेरीवाल्याने कुटुंबासह एका मराठी तरुणावर चाकूने हल्ला केला आहे. बेडेकर नगर येथे राहणारा जितेश उतेकर हा तरुण आपला टेम्पो नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर काढत असताना त्याचा टेम्पोचा फेरीवाल्याच्या छत्रीला धक्का लागला, ज्यामुळे फेरीवाल्याचा आणि या तरुणाचं कडाक्याचं भांडण झालंय. यामध्ये फेरीवाल्याच्या कुटुंबातील तीन पुरुष आणि एक महिला सदस्याने आपल्या जवळच्या चाकूने या तरुणावरती अंगावर धावून जात त्याला मारहाण केली आहे. यामध्ये हा तरुण गंभीर जखमी झाला. हा सर्व प्रकार तिथल्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. या सर्व प्रकारची माहिती मिळताच diva manase च्या पदाधिकाऱ्यांनी diva police चौकीला धाव घेत फेरीवाल्याच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर दिव्यात फेरीवाल्याने उच्छाद मांडला असून thane महानगरपालिका याकडे डोळेझाक करत असल्याने फेरीवाले माजले आहेत. त्यामुळे नागरिकांवरती चाकूने हल्ला करण्यापर्यंत यांची मजल गेली असून त्यांना प्रशासनाची कोणतीच भीती उरली नाहीये. यावर police प्रशासनाने कठोर कारवाई न केल्यास manase रस्त्यावर उतरून फेरीवाल्यांच्या विरोधात जन आंदोलन करेल असा manase ने diva शहर सचिव प्रशांत गावडे यांना स्पष्ट इशारा दिला आहे.
हा, मला सांगा की नेमकं कशासाठी तुम्ही इथे कंप्लेंट द्यायला आलात, नेमकं काय हल्ला झालाय?
अ, सकाळी मी नेहमीप्रमाणे माझ्या अंड्याच्या गाडीवरती चाललो होतो. तर अ, येताना आमच्या इथून रस्त्यामध्ये थोडासा रस्ता खराब आहे, तर तिथं माझा टेम्पो येत नव्हता. तर तिथं धंदा लागलेला आहे, तर त्या धंद्यावाल्याच्या इथे एक छत्री आहे, त्या छत्रीला थोडाफार टच झाला आणि त्यांनी माझ्यावरती अ, घरातल्या चार जणांनी माझ्यावरती हल्ला केला चाकूने. मला लागलं सुद्धा आहे आणि माझ्याकडे रक्त वगैरे आहे, रुमालाला सुद्धा रक्त लागलेलं आहे. चार जणांनी मला मारलं तिथं तसंच. आणि एक माझी गाडी आहे, त्याची सुद्धा तिथं काच फोडलेली आहे. मग तसंच मी police चौकीत आलो तर सकाळी अ, मला साहेबांनी सांगितलं तू मेडिकल करून ये. मी मेडिकल करून आलो आता. आणि आता अ, साहेबांनी सुद्धा गुन्हा त्यांचा दाखल करून घेतलेला आहे.
नोंद करायला आलात, एका परप्रांतीयाने एका दादावरती गुन अ, हल्ला केला होता चाकूसुराने, त्याविषयी तुम्ही कंप्लेंट द्यायला आला होता. तर तुमचं काय, तुम्ही इथे बघितलं आणि काय परिस्थिती आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, diva शहरामध्ये आपण अठरा प्रकार जात धर्माचे सर्व एकत्र राहतो. आपण कुणामध्ये भेदभाव कधीही केला नाही आहे. पण एखाद्या परप्रांतीय येऊन एखादा व्यावसायिकाला स्वतः ते धंदेही करतात, तो अनधिकृत आहे, पण एखाद्या व्यावसायिकाच्या फक्त गाडी छत्रीला लागली असताना जर चाकू सुऱ्या घेऊन जर चार चार पाच पाच जर त्यांना मारत असेल तर diva शहराचा रहिवासी म्हणून ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि हे प्रकरण पोलिसांकडे आलेलं आहे, त्यांनी जर योग्य कारवाई केली नाही आहे, हे प्रकरणाला सुरुवात झालेली आहे. एखादा येऊन एखाद्या कुटुंबावरती एखाद्या व्यावसायिकावरती चाकू सुऱ्या जर वार करत असेल तर diva शहर रहिवासी म्हणून हे पोलिसांचं कर्तव्य त्यांना हे थांबवणं, त्यांना रोखणं, त्यांना योग्य कारवाई करणं. जर नाही केलं तर उद्या diva शहर रस्त्यावरती उतरून आम्ही आमच्या प्रकारे ह्या कारवाईला सामोरे जावं हे मी विनंती प्रशासनाला करतो आणि पोलिसांना करतोय. कारण हे लोंढे येत आहेत आणि लोंढे येऊन असत तुम्ही राहा, धंदा करा, काही हरकत नाही, पण अशा प्रकारे जर मुजुरीगिरी करत असेल, चाकू हाताला घेऊन जर एखाद्याला मारत असाल तर हे खपवून घेणार नाही.
तुम्ही.
भगाव हे आंदोलन तुम्ही पुन्हा हातात घेणार का?
साहेब बघा, परप्रांतीय भगाव हा जो मुद्दा आहे ना, याच्यामध्ये साहेबांनी जे म्हटलं होतं की हे जे बाहेरून आलेले लोंढे आहेत, आज तुम्ही बघितलं दिव्याचा जो विषय झाला मुंब्र्याला काल, हा सर्व विषय हा हा परप्रांतीय जे अन अनियंत्रित लोंढे आहेत त्याच्यावरतीच आहे. साहेबांनी योग्य तीच भूमिका मांडली होती की हे जोपर्यंत हे लोंढे नियंत्रित होणार नाही, आज दिवा शहरात तुम्ही दिवा स्टेशनला जा, कुठल्याही भाजीवाल्याचा किंवा कुठल्याही फळवाल्याचा तुम्ही स्कॅनर स्कॅन करा, तुम्हाला त्याच्यावरती कोणाचं नाव दिसतंय, तो व्यक्ती कुठून आलाय, त्याला इथे आधार कार्ड, त्याला इथे राहायला जागा कोणी दिली आहे, हे जर तुम्ही तपासलं तर तुम्हाला कळेल की आतून कशा प्रकारे आपलीच माणसं हे पोखरतायत. जर हे आज थांबलं नाही तर उद्या आपल्या मुलाबाळांना या दिव्यात फिरणं मुश्किल होईल, ही लोक आपल्या डोक्यावर बसतील. आज ही गोष्टीचा धडा जर आपण नाही घेतला तर भविष्य आपलं खूप अंधारमय आहे.
या.